आज पत्रकार संघाच्या या वार्तालापच्या कार्यक्रमामध्ये सुमितने आम्हाला आमंत्रित केलं. सर्व पत्रकार आमचा वार्ता ऐकायला हजर राहिले. मीनाक्षी, त्याबद्दल धन्यवाद. आमचे नामदार चंद्रकांतदादा पाटील, उच्च तंत्रशिक्षण खात्याचे मंत्री, त्याचप्रमाणे बापू पठारे, भीमराव अण्णा तापकीर, चेतन तुपे, सिद्धार्थ गेला. मुळामध्ये व्हिजन 2050 सुमित, मला असं वाटतं की ज्यापासून महायुतीच्या सरकार आत्ता आलेलं आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचं पण म्हणेल की 14 ते 19 जे सरकार होतं त्या ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने विकासाची जी कामं सुरू झाली आणि मार्गी लागली, तर त्याच पद्धतीने आत्ता हे महायुतीचं सरकार आलंय. तर मला सर्वप्रथम हे सांगायचंय की ही जी विकासाची विजन आहे ही ऑलरेडी आहे आणि झपाट्याने होणारा विकास, फास्ट होणारा विकास, जसं आपण म्हणलं की पुण्यामध्ये मेट्रोच्या चर्चा अशा होत्या की मेट्रो कधीतरी अस्तित्वात येईल का नाही हा प्रश्न होता, पण आज आपण बघतो की मेट्रोच्या लाईन सुरू झालेल्या आहेत. जसं मी आज मतदारसंघ बोलणार नाही, मी पुण्याच्या दृष्टीने बोलेल, कारण अर्बन डेव्हलपमेंटचं खातं पण आहे माझ्याकडे आणि पुण्याचा वाहतूक आणि ट्रान्सपोर्ट पण असल्यामुळे मी त्या दृष्टीने बोलेल की आपण आज मेट्रो बघतोय. आज आपण पूर्ण महाराष्ट्राबाहेर आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी रेल्वे स्टेशन, ज्या वंदे भारतच्या एक्सप्रेस, ह्या सगळ्या ज्या गोष्टी तयार झालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी जर आपण आत्ता गृहीत धरल्या तर मला असं वाटतं की 2050 उजाडायला लागणारच नाही. ज्या विकासाचे मुद्दे आणि जे विकासाचं प्लॅनिंग आपल्याकडे आहे, आज आपल्याला माहिती आहे की पुणे शहर हे इतकं झपाट्याने वाढतंय की मुंबईचा जेवढा विस्तार आहे तेवढा विस्तार आज पुणे शहराचं क्षेत्र झालेलं आहे. आणि आपण जी 34 गावं घेतलेली आहेत, आपल्या समोर चॅलेंज आहे की 34 गावं जेव्हा आपण PMRDA आणि त्याचा विकास आपण जेव्हा करू त्यावेळेस आपण त्या 34 गावांना जेव्हा आपण शहरामध्ये सामावून घेताना हा पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं, लागणारे रस्ते, पाणी, ड्रेनेज, वीज हा सगळा इन्फ्रा तयार करून त्या 34 गावांचं पुणे शहरासकटचं प्लॅनिंग करण्याचं महत्त्वाचं आणि चॅलेंजिंग काम हे सरकारकडे आहे.
आणि मला असं वाटतं की MMRDAच्या धर्तीवर, म्हणजे आपण बघितलं की MMRDAने ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं तर MMRDA ही स्वतः सेल्फ सस्टेन झाली, महानगरपालिकेच्या पेक्षा पण सेल्फ सस्टेन आणि स्वतः प्रोजेक्ट राबवणारी अशी MMRDA तयार झाली. त्याच दृष्टीने प्लॅनिंग आता आपलं सुरू लगेचच म्हणजे देवेंद्रजींनी ते केलेलं आहे. एकनाथ शिंदे ह्या खात्याचे आता महत्वाचे मंत्री आहेत आणि त्यांच्यामध्ये हेच प्लॅनिंग आता आहे की PMRDA अशा पद्धतीने सस्टेन करायची आणि अशा पद्धतीने ह्या गावांचा विकास करायचा की पुढच्या काळामध्ये त्याच्यामध्ये पुढचे 50 वर्ष गृहीत धरून ह्याचा विकास झाला पाहिजे. आणि ह्यासाठी आपण बघितलं की रिंग रोड, जे आता रिंग रोडचं ॲक्विजिशन सुरू झालंय, दोन्ही रिंग रोड हे लवकरच अस्तित्वात येतील. मेट्रोच्या लाईन सगळ्या सुरू झालेल्या आहेत. मला असं वाटतं की हे सगळ्या गोष्टी करत असताना सिटी कुठेतरी एक्सपान्शनसाठी थांबली पाहिजे, कारण ज्या वेळेस आपण एखाद्या शहराला पाणी पुरवठा, आज आपली पुण्याची जी मोठी समस्या आहे, कारण आपण ज्या वेळेस पॉप्युलेशन गृहीत धरतो की आमचं पॉप्युलेशन एवढं आहे, पुणे सारख्या शहरामध्ये मुंबईसारखं फ्लोटिंग पॉप्युलेशन हे त्या संख्येच्या जवळजवळ 20-25% एक्स्ट्रा पॉप्युलेशन हे फ्लोटिंग पॉप्युलेशन असतं आणि त्याला पण आपल्याला या सगळ्या सोयी सुविधा पुरवायला लागतात. तर त्या दृष्टीने 24/7चा जो प्रोजेक्ट पुढच्या 25 वर्षासाठी जो तयार होतोय तो पण आज आपण पुणे शहराच्या विकासाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. मगाशी पण तुमच्याशी वार्तालाप करताना पाण्याचा विषय आला. आपण कात्रजच्या पुढे जो सावंतवाडी जिथे येतं तर तो सगळा जो कॅचमेंटमध्ये जिथे पाणी येतं तो संपूर्ण आता लघु पाटबंधाऱ्यांनी त्याचा सर्वे केलेला आहे आणि तिथून आपल्याला काही प्रमाणामध्ये पुणे शहराच्या त्या भागाला, म्हणजे कात्रज असेल, धनकवडी असेल, निदान त्या भागाला पण आपण पाणी पुरवठा त्या कॅचमेंटमधनं करू शकतो. बंधाऱ्याच्या ह्यानी जर आपण बंधारा केला तर तो असा सर्वे आलेला आहे. आता महानगरपालिका त्या दृष्टीने त्यांनी आता एजन्सी नेमलेली आहे. महानगरपालिकेचा एकदा सर्वे होईल त्याच्यावर आणि त्याच्यानंतर मोठा बंधाऱ्याचं काम सुद्धा आम्ही फॉरेस्टला पण दिलेलं आहे, कारण बाकीची जागा फॉरेस्टमध्ये येते, तर ते फॉरेस्टनी पण जागा दिली तर मोठा बंधारा आणि मोठं कॅचमेंट पाण्याचं तिथे तयार होईल आणि ते आपल्याला पाणी अवेलेबल होईल पुणे शहरासाठी, कारण आता धरण बांधण्याची कुठे कपॅसिटी नाही आहे. तर त्यामुळे अशा पद्धतीचे काही प्लॅनिंग करून आपण पुणे शहराचे प्रश्न सोडवणार आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे आता ॲव्हिएशन कुर्ली मोहोळ आहेत आणि
धरण बांधण्याची कॅपॅसिटीपेक्षा लोकेशन म्हणा.
हो लोकेशन नाही नाही सरकारकडे हा
त्यांना वाटेल की सरकारकडे पैसा नाही आहे. साईट लागते, ती आता अवेलेबल.
ती अवेलेबल आहे. आणि विमानतळाचा म्हणजे आत्ता पण नवीन विमानतळ जे झालं ते किती कमी वेळामध्ये उपलब्ध करून दिलंय हेही तुम्हाला माहिती आहे. त्याच पद्धतीने पुरंदरचं विमानतळ पण लवकरात लवकर आपण पुणे शहरासाठी उपलब्ध करून देऊ आणि त्याच्यानुसार हा जेव्हा इन्फ्रा सगळा वाढेल त्यावेळेस पुण्याचा विकास मला असं वाटतं की इतक्या झपाट्याने होईल. फक्त विकास होताना जसं आपण म्हणतो की बकाल शहर नाही झालं पाहिजे, तर त्या दृष्टीने आज SRAच्या पण पॉलिसी या आपलं गव्हर्नमेंट आल्यानंतर आता SRAच्या पॉलिसी पण बनून आल्या, त्याचं धोरण बनून आलंय. आणि मला सांगायला फार अभिमान वाटतो की पहिला पायलट प्रोजेक्ट सरकारी जमिनीवर सरकारने SRA करावी या दृष्टीचा पहिला पायलट प्रोजेक्ट आज माझ्या मतदारसंघामध्ये सुरू होतोय. म्हणजे त्याच्या सगळे सर्वे मोजणी सगळं होऊन आज आपण तो टेंडरच्या प्रोसिजरला आहे. आणि तो जर पायलट प्रोजेक्ट आपण यशस्वी करून दाखवला तर पुणे शहरातल्या इतर झोपडपट्ट्या जिथे सरकारी जागांवर झालेल्या आहेत तिथे आपण अशा प्रकारचे प्रोजेक्ट राबवू शकू. आपला पर्वतीसारखं देवस्थान असेल, म्हणजे आपण आरोग्याच्या दृष्टीने, हेरिटेजच्या दृष्टीने, पर्यावरणाच्या दृष्टीने, ह्या सगळ्या दृष्टीने सगळं व्यापक हे करून आपण आज पुणे शहराचा विकास करण्याचं प्लॅनिंग निश्चितच सरकार म्हणून आम्ही करू, एवढं या निमित्ताने सांगते. तुम्ही वार्तालापाला बोलवलं, असाच वार्तालाप पुढे पण चालू राहील चांगल्या पद्धतीने अशी आशा करते. शैलेश, आणि परत एकदा धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तुमची रजा घेते, मला थोडं बाहेर जायचं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.